vaijapur तालुक्यातील भादलीमध्ये शुक्रवारी विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रामसभेत तंटामुक्त समिती आणि पाणलोट समितीच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची निवड करण्यात आली. vaijapur तालुक्यातील भादलीमध्ये शुक्रवारी विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही ग्रामसभा भादलीच्या नवनिर्वाचित सरपंच चित्राबाई सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. वास्तविक या ग्रामसभेचं आयोजन 17 ऑक्टोबरलाच होणार होतं, मात्र या ठिकाणी अध्यक्षपदाच्या निवडीवरून वाद झाला आणि या वादाचं पर्यवसन हाणामारीत झाल्यामुळे ही ग्रामसभा पुढे ढकलण्यात आली होती. अखेर शुक्रवारी भादलीमध्ये ही विशेष ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेला प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार कैलास पाटील चिकटगावकर, भागीनाथ मगर, माजी उपसभापती माडी, कृषी अधिकारी शेख, कृषी सहाय्यक KN Bhujbal यांची प्रमुख उपस्थिती होती. या ग्रामसभेत तंटामुक्त समितीचे अध्यक्ष म्हणून लहानराव भोसले तर उपाध्यक्षपदी लक्ष्मण लांडगे यांची निवड करण्यात आली. तसंच एकात्मिक पाणलोट समितीवर अध्यक्ष म्हणून सरपंच चित्राबाई सोनवणे यांची तर सचिव म्हणून अनिल जाधव यांची निवड करण्यात आली.
29 seconds.